श्री क्षेत्र हुपरीच्या श्री अंबाबाई देवीची पूजा श्री महिषासूर मर्दनी रूपात. शारदीय नवरात्र उत्सवाच्या आजच्या नवव्या दिवशी मंगळवारी दिनांक तीस रोजी हुपरीची ग्रामदैवत श्री अंबाबाई देवीची पूजा श्री महिषासूर मर्दिनी देवी रूपात मांडण्यात आली. आज जागरणाच्या दिवशी गोंधळी बंधूंचा गोंधळाचा कार्यक्रम झाला. दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पुराणानुसार महत्त्व. मार्कंडेय पुराणातील दुर्गा सप्तशती या खंडात सांगितल्यानुसार महिषासूर नावाचा राक्षसाच्या वाढत्या अत्याचारामुळे त्रस्त झालेल्या जनतेने आदिशक्तीचे आव्हान केल्याने आदिशक्ती दुर्गा प्रकट झाली. हे रूप अधर्म आणि असत्याचा नाश करून धर्म आणि सत्याची स्थापना करणाऱ्या देवीचे प्रतीक आहे. ह्याच रूपात देवीने शक्तिशाली महिषासूर राक्षसाचा वध केला, ज्यामुळे तिला महिषासूर मर्दिनी हे नाव प्राप्त झाले. महिषासूर दैत्याने तपश्चर्येने ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचा वर प्राप्त केला होता. त्यामुळे त्याचा अहंकार वाढला होता. त्याने पृथ्वीसह स्वर्गलोक व समस्त साधू संत ऋषीमुनी देवदेवतांना सळो की पोळो करून सोडले होते. त्याच्या अत्याचाराला कंटाळून देवदेवतांनी श्री आदिशक्ती आदिमाया भवानी देवीची प्रार्थना करून संकट दूर करण्यासाठी विनवणी केली. त्यावेळी सर्व देवी देवतांच्या तेजातून प्रकट झालेली श्री जगदंबा म्हणजेच श्री महिषासूर मर्दिनी देवी. देवीने दशभुज धारण करून सर्व शस्त्रांनी सिंहावर आरूढ होऊन महिषासूरसह त्याच्या सर्व सेनेशी भयंकर युद्ध केले व शेवटी महिषासुराचा वध केला. महिषासुरावर पाय ठेवून त्याचा वध करताना देवीचे रूप महिषासूर मर्दिनी म्हणून पूजले जाते. या रूपातील देवी शक्ती, सामर्थ्य, धैर्य आणि धर्माच्या विजयाचे प्रतीक आहे. आजची पूजा श्री पूजक श्री राजेश दत्तात्रय स्वामी गुरव, श्री पवन राजेश स्वामी गुरव, कुमार दर्शन राजेश स्वामी गुरव, श्री राजेश बेनाडीकर यांनी बांधली. यावेळी शहरातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्या सर्व मान्यवरांच्या व माता भगिनींच्या उपस्थितीत आजचा जागरण कार्यक्रम संपन्न झाला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.